तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Anganwadi सेविका व मदतनीस यांच्या विविध मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 20 मे रोजी अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने मोर्चा काढून मोताळा तहसीलदार आणि एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत महिला व बालविकास मंत्री यांना निवेदन देण्यात आले. मागील अनेक दिवसांपासून अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. त्या मागण्या मंजूर करण्यात याव्यात या मागणीसाठी Centre of Indian Trade Union यांच्याशी संलग्न असलेल्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने संघटनेच्या जिल्हा सचिव प्रतिभा वक्ते यांच्या नेतृत्वात 20 मे रोजी तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीसांनी मोर्चा काढला. सुरुवातीला अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात एकत्र जमा होऊन तहसील कार्यालयापासून पंचायत समितीपर्यंत पायी मोर्चा काढून एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सार्वजनिक क्षेत्रातील आस्थापना व सेवांचे खाजगीकरण, अंगणवाडी, आशा व पोषण योजनेतील कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याची भारतीय श्रम परिषदेची शिफारस अंमलात आणावी, कामगारांना 26,000 रुपये किमान वेतन देण्यात यावे, सर्वांना 10,000 रुपये पेन्शन व अन्य सामाजिक सुरक्षा लागू करावी, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ग्रॅज्युएटीच्या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करावी, यासह विविध मागण्यांचा समावेश या निवेदनात करण्यात आला. निवेदन देताना माया वाघ, सुवर्णा लाटे, लता उबाळे, कल्पना बावस्कर, गीता पाटील, सुषमा सुरडकर, वर्षा देशमुख, मीरा इंगडे यांच्यासह तालुक्यातील अंगणवाडी सेविकांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.